नांदेड कंधार तालुक्यातील दिग्रस येथून स्वराज्याचे मावळे मारोती पाटील यांच्याकडून जेवण पाठवले. 15,000 भाकरी, 12 किलो लोणचे, 7 किलो शेंगदाण्याची चटणी, 5 किलो मिरच्याचे लोणचे एवढी रसद पाठवण्यात आली. आझाद मैदान येथे मनोज पाटील जरांगे उपोषणास बसले आहे. मराठा बांधवासाठी जेवण मुंबई येथे पाठवण्यात आले.
मराठा समाजाचे आमचे संघर्ष योद्धा श्री मनोज पाटील जरांगे हे आपल्या मराठ्याच्या न्याय हक्कासाठी आणि आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे मराठा समाजाच्या हितासाठी आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबई येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनात लाखो मराठा बांधव तिथे बसलेले आहेत. त्यांच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून आपण आपल्या दिग्रस, गुंटूर, मरशुनी, हाडोळी आणि छोटा दिग्रस या भागातून आपण त्यांच्या फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जेवणाचे नियोजन केलेलं आहे. तरी आज आपल्या शेजारील गुंटूर गावातील आपले व्यंकटेश पाटील शिल्पप्रिय आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून आपल्याला त्यांची एक शिदोरी म्हणून एक रसद आपल्याकडे आणून दिलेली आहे. ती आपल्याला मुंबईला पोहोचता करायची आहे. आणि तरी आपल्या सर्व मराठा बांधवातर्फे गुंटूरवासियाचे आभार. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसीतून आरक्षण ओबीसीतून आरक्षण मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
मुंबई येथे आमचे सर्वांचे आधारस्तंभ, आमचे संघर्ष योद्धे मनोज पाटील जरांगे हे आपल्या सर्वांच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, आपल्या सर्वांच्या भवितव्यासाठी मुंबई येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्यासोबत आपले सर्व मराठा बांधव त्या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये तिथे बसलेले आहेत. त्या लोकांच्या जेवणाची सोय व्हावं, त्यांच्यासाठी एक फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडून एक शिदोरीच्या रूपात जावी म्हणून आपण दिग्रस, गुंटूर, मरसुनी, हाडोळी ब्रह्मशे आणि छोटा दिग्रस या 5 गावाकडून आपण आपल्याकडून एक शिदोरी आपण देत आहोत. त्यापैकी आज हाडोळी या गावातून त्यांच्या स्वइच्छेनं त्यांच्याकडून 700 भाकरी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चटणीची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. या सर्वांचे पूर्ण मराठा समाजातर्फे सर्वांचे आभार. जे एक मराठा लाख मराठा, एक मराठा
लाख मराठा.